आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्यावर काल एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भ्याड हल्ला झाला. रात्री देखील सुद्धा त्याचा निषेध या संगमनेरमध्ये नोंदवण्यात आला आणि आज देखील सुद्धा त्या घटनेच्या निषेधार्थ एक प्रचंड मोठा मोर्चा आज या ठिकाणी निघतोय. आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून तर मला वाटतं प्रांत कार्यालयापर्यंत हा निषेधाचा मोर्चा खरं तर या ठिकाणी होतोय. तर राजकीय द्वेषापोटी, राजकीय सूडबुद्धीतून हा हल्ला खरं तर त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. या हल्ल्याचा निषेध सर्वत्र होतोय. अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, अन्य ठिकाणी आमदार खताळांवर जी लोक प्रेम करताय त्यांना कोणालाच ही घटना खरं तर पटलेली नाही आणि म्हणून त्या घटनेचा निषेध या ठिकाणी होतोय. आमची सर्वांची मागणी, याचा मूळ शोधला पाहिजे, याच्या मुळापर्यंत गेला पाहिजे. अत्यंत पूर्वनियोजित अशा प्रकारचा एक हल्ला या ठिकाणी होतोय. गेल्या अनेक वर्षापासून संगमनेरचं राजकारण, समाजकारण आम्ही सर्वजण जवळून पाहतोय. अशा प्रकारची घटना कधी संगमनेरमध्ये घडली नाही, परंतु दुर्दैवानं काही लोकांना लोकशाहीमध्ये काही जे काही निर्णय झाले, सर्वसामान्य जनतेने जे काही कौल दिला तो दुर्दैवानं काही लोकांना पटला नसावा आणि म्हणून त्या द्वेषापोटी त्या हेतून करता हा हल्ला या ठिकाणी होतोय. आणि म्हणून या हल्ल्याचा हिशोब होणार, जे सर्वसामान्य जनता त्याचा न्याय निवाडा करेल अशा प्रकारची आम्हा सर्वांना या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि म्हणून ज्यांनी कोणी हे घडून आणलं, ज्यांनी कोणी हे सगळं केलं, मला वाटतं त्यांची ही प्रचंड मोठी चूक झालेली आहे. आणि म्हणून नको त्या गोष्टीमध्ये, नको त्या ठिकाणी आपण हात घातलाय, त्याचा तुम्हाला शंभर टक्के त्याचा प्रत्यय आपल्याला येणाऱ्या काळामध्ये येईल. आणि म्हणून अकोले आणि संगमनेरची जनता देखील सुद्धा सुज्ञ आहे आणि म्हणून योग्य तो समाचार ही मायबाप जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.